नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे या यूट्यूब चॅनलवर. Bigg Boss Marathi season five सध्या प्रेक्षकांच्या प्रचंड व्हायरल झाला आहे. बिग बॉस सुरू झाल्यावर पहिल्या दिवसापासून घरातील सगळ्या स्पर्धकांमध्ये वाद सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. हिंदी बिग बॉस गाजवणारी निकिता तांबोळी आणि मराठी कलाविश्वातील सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री Varsha usgaonkar या दोघींनी टोकाचे वाद सुरू केले आहेत. या भांडणामध्ये निकिताने स्वतःची पातळी सोडून माझा अपमान केला आहे असा आरोप Varsha usgaonkar यांनी केला आहे. यावर सर्व स्तरातून प्रतिक्रिया येत आहेत. अनेक मिटकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला पाहायला मिळतो. निकी आणि तिचा ग्रुप मुद्दाम Varsha usgaonkar यांना टार्गेट करत असल्याचं दिसत आहे. त्यामुळे कार्यक्रमावर टीकेची झोड उठवली आहे. आता पुन्हा एकदा त्यांनी अशीच वाईट वागणूक दिल्याने Varsha usgaonkar यांचा मुलगा भडकला आहे. कपिल याने सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत Varsha usgaonkar यांचा मुलगा म्हणजेच मल्हारची भूमिका साकारला आहे. यांनी एक पोस्ट शेअर करत संताप व्यक्त केला आहे. स्ट्रॉंग राहा माई, हे तुला जास्त वाईट वागणूक देत आहेत, तुला वाईट पद्धतीने छळतात. ज्यांनी तुला वाटेत झोपायला लावलं त्यांची वाट नक्की लावेल हा महाराष्ट्र. माझी आशा आहे रितेश भाऊ या सर्वांचा क्लास घेतील. कपिलच्या या पोस्टवर मेटकऱ्यांनी बाजू घेतली आहे. एका मेटकऱ्यांनी प्रतिक्रिया देत लिहिलं आहे, खूप वाईट वाटत आहे, वर्षा यांना इतक्या खालच्या थरावर जाऊन बोलतात. अरे चाटा म्हणजे काय, ही का भाषा झाली का? तेही आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींना अशा पद्धतीने बोलतात का? अशा अनेक प्रक्रिया येत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला Varsha usgaonkar यांची भूमिका आवडते का? आणि बिग बॉसमधील वर्षाताईला झालेली वागणुकीबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.